Subodh Bhave अभिनेते आत्ता माझ्यासोबत आहेत. सुबोधजी, खूप खूप स्वागत आणि तुमचंही खूप खूप अभिनंदन मराठी भाषेच्या.
धन्यवाद, आपल्याही सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद. तुम्ही एरवी खूप कविता वाचता, खूप कविता बोलता, खूप पुस्तकं वाचता. आज या आनंदाच्या क्षणी कोणत्या चारोळी आठवतायत?
त्यावेळी मला ज्ञानेश्वरांचीच अमृताशी पैजा जिंके ही ओळ आठवते, कारण इतका आपल्या भाषेच्या गोडीबद्दलचा, त्याच्या महात्म्याबद्दलचा अभिमान त्यांच्या एका वाक्यातनं ओसंडून वाहत होता.
हम्म,
आणि अगदी आधी भाषेचे उल्लेख आपल्याला सापडतात. ते सगळ्या संत असतील, संत एकनाथ असतील, संत तुकाराम महाराज असतील, या सगळ्यांनी आपापल्या साहित्यातनं आपल्या तिला जिवंत ठेवलं, तिला सर्वसामान्य केली लोकांना.
हम्म.
त्यानंतर छत्रपती शिवरायांनी मराठी भाषेचे शब्द आपल्या राज्यकोशामध्ये आणले.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर कितीतरी जणांचं योगदान या भाषेसाठी आहे अगदी आतापर्यंत. अगदी आता फेसबुकवरती किंवा कुठल्या कुठल्या माध्यमांवरती सुद्धा कितीतरी तरुण पिढी या भाषेत आपल्या भाषेत व्यक्त होते, बघून आनंद होतो. आणि या सगळ्यांच्या कष्टांना, ज्यांनी ज्यांनी अभिजात भाषा सगळ्यांच्या चरणांना मी वंदन करतो आणि आज त्यांच्या कष्टांचं तीच झालंय. पण आता एक टप्पा पार झालाय, अजून खूप दूर जायचंय.
हो,
आता ही भाषा ही व्यवहाराची भाषा व्हायला पाहिजे. मराठी भाषा ही कंपल्सरी न होता आनंदाने स्वीकारली गेली पाहिजे.
खरंय.
तो दिवस जेव्हा येईल तेव्हा मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने अभिजात भाषेचं स्वप्न पूर्ण होईल.
सुबोधजी, खूप खूप धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल. मराठी भाषेचा प्रवास आणि आज असलेली मराठी भाषेची महाराष्ट्रामधली एकूण परिस्थिती यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्या सगळ्या संदर्भात Subodh Bhave यांनी अगदी थोडक्या शब्दांमध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.